साठी खूप खूप मोठी अपडेट आहे. आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी स्वतः अजितदादा पवार यांनी माहिती दिलेली आहे. तर अजितदादा पवार यांनी काय माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आजपासून लाडक्या बहिणींना 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या खात्यात लवकर हे पैसे जमा होणार आहेत. बाकी जिल्ह्यांमध्ये जमा झालेले आहेत, तुमच्या जिल्ह्यांमध्ये पण जमा झाले का नाही तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत महिलांना 16,500 रुपये 11 हप्त्याचे जमा झालेले आहेत. आता तुमचा 12वा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, आम्ही लाडक्या बहिणींना जे पैसे देत आहोत ते त्यांना मुलांच्या शिक्षणासाठी, तर त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी हे पैसे आम्ही देत आहोत. तर लाडक्या बहिणींना 1500 रुपये का होईना, अजितदादा पवार यांनी माहिती 1500 रुपये का होईना पण दर महिना त्यांना मिळत आहेत. त्यांना स्वतःचा खर्च भागवण्यासाठी, त्यांना घरामध्ये दैनंदिन वस्तूंसाठी हे पैसे कामात येत आहेत. त्यांना स्वतःचा जे व्यवसायासाठी किंवा छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी सुद्धा त्यांना हे पैसे कामात येत आहेत. बघा, ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, नवनवीन आणि लेटेस्ट माहिती, महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा 12वा हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, तर 1500-1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये हे जमा होणार आहेत. 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये हे रिसीव्ह होणार आहेत. तर आज तुमची बघा 7 तारीख आहे, 7, 8, 9, तर 2 ते 3 दिवस हे वितरण चालणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका. अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तर आताची लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, मुलींना शिक्षणासाठी, महिलांना शिक्षणासाठी, त्यांच्या परिवाराच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत ते भागवण्यासाठी वेगवेगळे सरकार जे आहे, महाराष्ट्र सरकार पाऊल उचलत आहे आणि त्यांच्यासाठी राज्य सरकारने खूप मोठी ही मदत केलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा हप्ता आहे, पुढील महिन्याचा हप्ता जो आहे तुमचा जो लवकरात लवकर जमा व्हावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जे माननीय मुख्यमंत्री होते, जे शिंदे साहेब होते, त्यांनी घोषणा केली होती की 2100 रुपये जमा होणार आहेत. बघा, शिंदे साहेबांनी घोषणा केली होती की 2100 रुपये तुम्हाला लवकरात लवकर जे हप्ता आम्ही देऊ, परंतु अजूनपर्यंत ह्या कागदावर निर्णय झालेला आहे, अजूनपर्यंत हा निर्णय सत्यात म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर 1500 नंतर तुम्हाला 2100 सुद्धा मिळणार आहेत. परंतु जसे जसे राज्याची आर्थिक स्थिती चांगल्या प्रकारे होईल तसे तुम्हाला आम्ही पैसे जमा करू असे सरकारने आपल्याला सांगितलेलं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्वकडे महिलांचे आनंदाचे वातावरण पसरलेले आहे, तुम्ही बघू शकता. स्वतः मीडियाशी बोलताना ते म्हणाले की आजपासून आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे DBTद्वारे हस्तांतरण केलेले आहे. 3600 कोटीचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आम्ही वळवण्यात आलेला आहे. बघा, 3600 कोटीचा निधी जो आहे तो लाडक्या बहिणीच्या खात्यात आम्ही वळवण्यात आलेला आहे आणि आता 2100 सुद्धा आम्ही देणार आहोत. 1500 आता त्यांचे रिसीव्ह होणार आहेत. जून महिन्याचा हप्ता जो आहे, जून महिन्याचा हप्ता 1500 रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लवकरच तुम्हाला पुढील हप्ता पण मिळणार आहे. तर बघा, जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला लवकरच मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. जो तुमचा पुढील हप्ता आहे तो 15 ते 20 जुलैसुद्धा दरम्यान होऊ शकतो. 15 ते 20, 15 तारखेनंतरच जमा होतो, 20-25 जुलै. तर अशा प्रकारे शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते खात्यावर लवकरात लवकर जमा करावे, वेळेवर जमा करावे. बहिणींना कोणत्याही प्रकारे अडचण यायला नको, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर पैसे वेळेवर जमा करावे एवढीच शासनाला विनंती आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना भरपूर जी प्रतीक्षा करावी लागली ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सरकारने बघा 3600 कोटींच्या आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर, आषाढी एकादशीच्या तुमच्या शुभ मुहूर्तावर ही घोषणा केलेली होती की आम्ही लाडक्या बहिणींना पैसे जमा करणार आहोत, परंतु बाकी जिल्ह्यांमध्ये जमा झालेले आहेत शुभ मुहूर्तावर. आता तुमच्या जिल्ह्यांमध्ये पण जमा झाले का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी झालेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज तुम्हाला मी देत आहोत बघा. तर स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार, तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे वळवण्यात आलेले आहे. लवकरच तुम्हाला पण हे पैसे आम्ही जमा करू, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका. आम्ही लाडक्या बहिणींना हे पैसे 1500 रुपये खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, जे आहे तुमच्या जिल्ह्यांचे नाव सांगतो मी. यवतमाळ, दुसरा आहे सातारा, तिसरा आहे अमरावती. म्हणजे बाकी जे जिल्हे आहेत त्यांच्या पण खात्यात लवकर पैसे जमा होणार आहे, पण तुम्ही काळजी करू नका, तुमच्या खात्यात हे पैसे 100% येतील. अशा प्रकारे लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो लेट झालेला होता, कारण तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की हप्ता लेट होण्याचे कारण तुम्हाला सांगितले होते. बघा, 4-4 फॉर्म म्हणजे जे सरकारी अधिकारी होते, सरकारी कर्मचारी, त्यांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता. ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहे, 2.5 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त आहे, अशांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता. त्यामुळे हा जो लाभ आहे तो फक्त गरजू महिलांनाच मिळावा त्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू होते आणि यात बहुतेक महिला ज्या आहेत त्या अपात्र पण झालेल्या आहेत. त्यामुळे ज्या ज्या महिलांनी 2-2 3-3 योजनेचा लाभ घेतलेला होता तर त्यांनासुद्धा फक्त 500 रुपये आता खात्यामध्ये जमा होणार आहेत.
तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल, असे 2-3 योजनेचा लाभ जर घेत असाल तर तुम्हाला फक्त 500 रुपये अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे जमा होतील. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत. लवकरच तुम्हाला जो पुढील हप्ता आहे तो सुद्धा आम्ही जमा करणार आहोत जुलै महिन्याचा. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, आता महिलांना प्रतीक्षा लागलेली आहे अजून जुलै हप्त्याची की आम्हाला हा कधी मिळणार आहे. तर जून महिन्याचा हप्तासुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना ज्यांना पैसे आलेले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा आणि आपला जिल्हा कळवा की आम्हाला या जिल्ह्यामधून पैसे आलेले आहेत. आणि कोणाला कोणाला पैसे आलेले नाहीत तर पण कमेंट बॉक्समधून नाही म्हणून पाठवा आणि आम्हाला तुमचा जिल्हा पण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा की तुम्हाला कोण, तर आम्हाला समजेल की कोणत्या जिल्ह्यामधून किती महिलांना पैसे मिळाले आणि अजून किती महिलांना मिळायचे बाकी आहेत. तर जशी पण ऑफिशियल माहिती किंवा जशी बी माहिती येईल सूत्रांकडून तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे की लाडक्या बहिणींना अखेर प्रतीक्षा संपलेली आहे, त्यांच्या खात्यामध्ये 1500-1500 जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, लवकरात लवकर बँकेत जाऊन तुम्ही आपले पैसे काढू शकता ताईंनो. तर अशा प्रकारे DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये हस्तांतरण करण्यात आलेले आहे. DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये 1500-1500 जमा झालेले आहेत. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने ही खूप मोठी योजना राबवलेली आहे. त्यासाठी सरकार कटिबद्ध असणार आहे. लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो टेन्शन करू नका, काळजी करू नका, लवकरच तुम्हाला पैसे आम्ही खात्यामध्ये हे जमा करणार आहोत. तर अशा प्रकारे ते 12 ते 3, 3 ते 6 असे टप्प्यांमध्ये तुमचे पैसे लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकतात. तर आम्ही 1500 रुपये जो चेक आहे तो वडवला आहे, लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही जमा केलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. आम्ही जी रक्कम सांगितलेली आहे तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये आम्ही देणार आहोत. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तर ताईंनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून नवीन आणि लेटेस्ट माहिती मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.